मंकी. सकाळ झाली होती. मुंबईवरची ती गुलाबी सकाळ मनाला आल्हाद देत होती. परंतु मुंड्या भुतासारखा रस्त्यावर बसला होता. त्यानं सकाळी सकाळीच गांजा ओढला होता. पण तो एकटाच तिथे बसला नव्हता. त्याची गंजाडू टोळी त्याच्याभोवती बसली होती. गांजाची तार चढल्यामुळे त्याच्या गप्पांना पूर आला होता. मुंड्याचं बोलणं रंगात आलं होतं. तो म्हणत होता, अरे देखते रहो, मैं 4 दिन में रॉकेट पर बैठकर चांद पर जाऊंगा. त्याला अडवीत सादिक म्हणाला, बेट्या मुंड्या, तू चांद पर नहीं जा सकता, मगर पोलीस कस्टडी में जरूर जा सकता है. आणि याच वेळी तिथे मंकी आली. ती नुसतीच आली नाही तर हंसाच्या चालीनं आली. या मंकीचं खरं नाव मानकी होतं, परंतु लोक तिला मंकी म्हणू लागले होते. मंकी दिसायला बरी होती. तिची कंबर मुठीच्या मापाची होती नि छाती रुंद होती. तिच्या रेखीव चेहऱ्यावरचे हास्य कधीच मावळत नव्हते. ती तलम पातळ नेसली होती. तशी ती सुखी नव्हती, पण दुःखातही सुख मानण्याची तिला सवय झाली होती. त्या बाबू चाकूवाल्यासारखा साक्षात सैतान तिच्या मागे लागला होता. तो तुरुंगात होता तेव्हा मंकी आनंदात होती, पण तो सुटून आल्यापासून ती त्या अफाट झोपडपट्टीत दडत होती. मंकी जवळ येताच मुंड्या चेकाळला. हा मुंड्या जन्मजात पंजाबी शीख, पण त्याला दाढी मिशी मुळीच येत नव्हती. त्यामुळे लोक त्याला मुंड्या म्हणत होते. मंकीला पाहून त्यानं एक दीर्घ निश्वास टाकला आणि म्हणाला, अरे यार, रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं. मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं. आणि ती भूतावळ वा वा सुभान अल्लाह असं चिरकली नि खाली मान घालून चाललेली मंकी गपकन थांबली. तिनं भुवया चढवून विचारलं, मुंड्या काय बोललास? अगे माझे आई, मी तो काय बोलणार, काहीतरी दिल बहलावा करतोय, मुंड्या बोलला. त्याच्या खुलाशावर मंकी काहीच बोलली नाही. पुन्हा सुंदर चालीनं पुढं गेली आणि तिची पाठमोरी आकृती पाहून मुंड्या थुंकला आणि म्हणाला, ही साली काय बाई हाय, हेही चिराग नगरातलं भूत हाय. अरे हिची उमर 20 वर्षाची, पण 12व्या वर्षापासून ही लफडी करत आली या. अरे जाने दो, मार गोली, सादिक कडवट आवाजात म्हणाला. राज्य बायकांचं आहे, त्या करतील ते होतं, साल्या कारणाशिवाय बंद होशील. हं बाबा, ही बात हाय. मुंड्यानं दोन्ही कान धरून नि दोन्ही गालावर टिचकी मारून घेतली.
घेऊन कबुली दिली. तो म्हणाला, साला आम्ही मूळचं कानफाट. आमचा कुणी पण कान पकडून पोलीस कस्टडीत कोंबायचं नि आम्ही भत्ता भत्ता करून बोंब ठोकायची. बऱ्याच वेळाने ती भुतांची टोळी पांगली. रात्रीचे 11 वाजले. शेवटी रेडिओवर राष्ट्रगीत झालं नि मग सर्वत्र सामसूम झाले. आझाद हॉटेलपुढे खाणकामगार आणि वडारी बसले होते. पानवाला काताच्या तांब्यात कात लावायचं दांडकं घालून आवाज करीत होता. गिऱ्हाईक येत होती. ती पान खाऊन टेक्निकलर पिचकाऱ्या उडवीत जात होती. त्यांची अवस्था रोग आलेल्या कोंबड्यासारखी झाली होती. शेजारीच जाहीर जुगार चालला होता आणि आझाद हॉटेलपुढील नाक्यावर बाबू चाकूवाला आणि घावडा दादू यांचा सामना झाला. बाबूनं आरोळी ठोकली, दादू आवाज! आणि दादू ओरडला, आवाज! बाबूनं आपला चाकू काढून हिल्लल्ला असं म्हणून हवेत उडून गपकन झेलला आणि पटकन बटन दाबलं आणि सरखन लखलखीत धारदार पातं बाहेर काढलं आणि दादू गरजला, बाब्या! आणि मग दादूंनी आपला चाकू काढला आणि जय भवानी म्हणून हवेत झेलला. वातावरण गंभीर झालं. हॉटेलपुढं बसलेली माणसं घाबरली. काहींनी पळ काढला. काही काही हॉटेलात गेली. काही बोलली, लेका आता फुटूया, आज नक्की मर्डर होणार. दोन वाघ एकमेकापुढं बिथरून उभे राहावेत तसे बाबू आणि दादू चाकू घेऊन उभे राहिले होते. कुठे नि कसा घाव घालावा याचा अंदाज घेत होते. मग ते पवित्र्यात नाचू लागले. त्या दोघांच्याही अंगात भूतं संचारली होती. हळूहळू ते निर्भान होत होते. त्यांना रक्ताची तहान लागली होती. एक पोलीस अंधारात उभा होता. त्यालाही केस हवी होती. दादू, मंकी कुठाय? तुझी मंकी माझ्या खिशात हाय, दादू वैतागून म्हणाला. बेहनचोद, चाकू चालव. आणि त्या क्षणी बाबूनं दादूवर झडप घेऊन वार केला. पण दादूनं शिताफीनं बगल देऊन वार चुकवून आपला चाकू चालवला आणि पहिल्याच घावात बाबूचा कोट फाडला. पण याच वेळी बाबूनं चढाई करून दादूचा दंड फाडला आणि काही वेळातच दोघंही रक्तबंबाळ झाले. आणि अंधारात लपलेला पोलीस आपली लाठी सावरीत धावला. धावता धावता त्याने शिव्यांचा सपाटा चालविला होता. आपल्याबरोबर त्याने दादूच्या पाठीत लाठीचा तडाखा दिला. तसा दादूनं अंधारात पळ काढला. बाबू पोलिसाच्या तावडीतून निसटू शकला नाही. पोलिसानं बाबूला पकडून त्याचा चाकू रुमालात काढून घेतला आणि बाबूची पॅन्ट मागील बाजूस धरून त्याला तो चौकीवर घेऊन निघाला. तशी मंकी पुढं आली व म्हणाली, हवालदार, ह्याला आता सोडू नका, जा घेऊन. ते करतो मी, असं म्हणून मागे मागे ओढ घेत असलेल्या बाबूला त्याने एक हिसका दिला. तरीही मागं तोंड फिरवून बाबू ओरडला, अगं पण तू होतीस कुठं? मी माझ्या आईच्या झोपडीत होते, मंकी उतरली नि बाबू म्हणाला.
तू आईच्या झोपडीत होतीस आणि तो हरामखोर दादू म्हणतो तुझी मंकी माझ्या खिशात आहे, ह्याचा अर्थ काय? तो चौकीवर सांगतो चल, पोलीस म्हणाला. तेव्हा बाबू मंकीला म्हणाला, त्या दाद्याला सांग पट्ट्या मारून तयार हो, मी लवकरच परत येईन. पोलीस एक शिवी हसडून म्हणाला, चल आता तू लवकर येणार नाहीस. आणि बाबू पोलिसाबरोबर चौकीच्या दिशेने चालू लागला. दादूनं आपल्या जखमा बांधल्या आणि आपल्या झोपडीत जाऊन झोपला. रात्रीचा 1 वाजला होता. सर्व रस्ते उदास झाले होते. सर्वत्र भेसूर वातावरण झालं होतं. सर्व चिरागनगर, आझादनगर झोपलं होतं. काही निशाचर जागे होते. दादू निपचित पडला होता, पण तो जागाच होता. या बाबूनं निष्कारण कबावत वाढवली याचा तो विचार करीत होता. त्याचवेळी पोलीस अचानक येऊन पकडतील या भीतीने तो अस्वस्थ झाला होता. तो सावध होता. तोच मंकी त्याच्या झोपडीत शिरली. कोण? दादूनं विचारलं. मी मंकी हाय. का आलीस? तुझ्याकडं. कशाला? होय, आता मी इथंच राहणार. बरं हाय. मी कुठं झोपू? कुठंही झोप. आणि मंकी चटकन दादूच्या खाटेवर कलंडली.